शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज खूप महत्त्वाचा असा विषय तुमच्या मागणीनुसार मी घेऊन आलो आहे. खरं तर हा विषय तितकाच अवघड आहे. माझं मत काय होतं की आपण आधी मातीच्या संदर्भातला विषय घेऊया, परत वातावरणाच्या संदर्भातले काय गोष्टीची चर्चा करूया. बऱ्याच चर्चा आपल्या होत राहतील आणि त्याच्यानंतर मग हे फवारणी नियोजन पिकाचं कसं करायचं असतं या संदर्भातला विषय आपल्याला परत घ्यायचा होता, म्हणून तो आपण राखीव ठेवला होता. आपली तशी मानसिकता होती. परंतु काय होतंय, बऱ्याच जणांना वाटतं की बाबा या विषयावर बोललं पाहिजे, या विषयावर तुम्ही थोडंसं मार्गदर्शन केलं पाहिजे. आता तुम्ही बघताय की खूप सारं वातावरण खराब आहे, आपलं तर प्लॉट एकदम जोरात आहेत, बरीच लिक्विड खतं सोडली नाहीत, बाकीचं बरंच काही केलं आहे तरी प्लॉट चांगले आहेत, म्हणजे शंभर टक्के फवारणी नियोजन चांगलं असेल असा पण आपल्या सर्वांचा अंदाज असणार आहे किंवा तो प्लॉटवर आल्यानंतर बऱ्याच जणांच्या बोलण्यातून तो येत असतो. आता इथं कस लागते आपली, म्हणजे शेतकरी म्हणून जर कुठं कस लागत असेल तर या विषयामध्ये लागते आपली. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या विषयावरच सगळ्यात जास्त फसवणूक आपली होत असते. त्यामुळं हा विषय घेत असताना मला सुद्धा तो कसा तुमच्यासमोर मांडायचा हा सुद्धा मला सुद्धा पडलेला प्रश्न आहे. आपण बघूया, म्हणजे तात्पुरत्या अंगानं ह्या विषयाला थोडासा स्पर्श करण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करूया आपण. याच्यावर बरेचसे व्हिडिओ आपल्याला करावे लागतील भविष्यामध्ये आणि ते आपण करू. म्हणजे तुमचं पण तेवढं प्रिपरेशन आधी होईल की बाबा हे कसं कसं रिस्पॉन्स, म्हणजे फार कुठल्याच गोष्टीवर अवलंबून राहायचं नसते. तसंच फवारणी व्यवस्थापनावर सुद्धा जास्त अवलंबून आपल्याला राहायचं नाही. त्याच्यासाठी पहिल्यांदा आपली पिकं चांगली निरोगी असली पाहिजे, मातीवर काम झालं पाहिजे, मातीतनं ताकद मिळाल्यानंतर पिकामध्ये चा तयार होणारी इम्युनिटी पॉवर असेल, त्याची स्वतःची प्रतिकारक क्षमता असेल, ती चांगल्या पद्धतीनं तयार होईल, ही काळजी आपण घेतली. त्यानंतर आपल्याला प्रत्येक पिकामध्ये जे रोग व्यवस्थापन आहे याच्यावर जरा डीपमध्ये जाऊन काम करावं लागतं. त्याला कारण तसं आहे, प्रत्येक पीक जर तुम्ही घेतलं तर कुठलं पीक भुरीला जास्त बळी पडतं, एखादं पीक असं असतं की ते करप्याला जास्त बळी पडतं, एखादं पीक असं असतं की ते डावणीला डावणी त्याच्यामध्ये कंट्रोलमध्ये आपल्या येत नाही. त्यामुळं एक पॉईंट आपण लक्षात ठेवायचा की बाबा ह्या पिकामध्ये आता समजा जर आपण टोमॅटो बघितलं तर टोमॅटोला करपा करपा हा प्रमुख रोग म्हणून आपण त्याला फवारणी शेड्यूल आपलं तयार करता आलं पाहिजे. म्हणजे शेड्यूल तर करायचं नाही आपल्याला, फक्त फवारणीचं नियोजन करत असताना आपण डोक्यामध्ये एक ठेवायचं की बाबा करपा आपल्याला जपायचा आहे. करपा काय करतो, करपा एकतर पिकाची लाईफ कमी करतो, पानांची खराब पानं खराब करतो, दांडी करपा येतो, टीक येते, टीक येऊन तर करपा जरी आला नसता तरी तुम्हाला त्याच्यामध्ये ड्रॉपिंग दिसायला चालू होतं, प झाडं अशक्त होतात, झाडं रोगट होतात, काम थांबतं, फोटोसिंथेसिस थांबते आणि शेवट मग प्लॉट आर येतो आपला. त्याच्यामुळं आपल्याला काय बघायचं आहे की करपा याच्यामध्ये आता याला फार लगेच डावणी येत नाही, ह्याला फार ह्या दिवसामध्ये तर भुरी येतच नाही. आणि मग आपण फक्त क्रायटेरिया जास्तीत जास्त आपल्या डोळ्यासमोर ठेवताना करप्याचा ठेवायचा. असं प्रत्येक पिकामध्ये, म्हणजे आता हे टोमॅटोचं झालं, पण अनेक पिकामध्ये असं असतं की एखादं पीक असं असतं की त्याच्यावर आपल्याला पीक प्रॉपर असं एखाद्या रोगावर आपल्याला त्याला टार्गेट करावं लागतं. म्हणजे आता साधारण तुमचं खरबूज पीक असेल, कलिंगड पीक असेल, तर ही जी पिकं आहेत याच्यामध्ये तुम्हाला करपा थोडा कमी जाणवल, पण तुम्हाला डावणी, भुरी ह्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. भुरी फक्त तुम्हाला थंडीमध्ये जास्त काळजी घ्यावी लागते, बाकी इतर वेळेस तुम्हाला मग ते डावणीवर तुम्हाला चांगलं कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न करावा लागतो. म्हणजे आपलं स्प्रे शेड्यूल ज्यावेळेस आपण बनवायला बसतो त्यावेळेस आपण आपल्या पिकाची जे रिस्क फॅक्टर आहे ते समजून घेतली पाहिजे की आपलं पीक कुठल्या रोगामुळं रिस्क फॅक्टरमध्ये येऊ शकतं आणि त्याला मग आपण स्वतः असा आपला स्टडी पाहिजे की त्याच्यावर मग करप्यासाठी कुठले मॉलिक्यूल वापरले गेले पाहिजेत, भुरीसाठी स्पेशली कुठले मॉलिक्यूल काम करतात आणि डावणी कुठल्या याच्यानं कव्हर करता येतो. अशा सगळ्या पद्धतीनं ह्या अँगलनं ह्या आपल्याला ह्याच्याकडे बघावं लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये जे कीटकनाशकांचा विषय, आता तर आपण टोमॅटोमध्ये उभारलोय, नागाळी हा त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा आपल्याला सुरुवातीपासूनच्या टप्प्यामध्ये नागाळीचा मोठा अटॅक असतो किंवा त्याचा अटॅक होऊ शकतो. त्याच्यामुळं आपल्या सातत्यानं नागाळीकडे लक्ष ठेवावं लागतं. आता याच्यामध्ये एक चांगली गोष्ट आहे की नागाळी ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपल्याला कोळी कंट्रोल करता येतो. कारण तुमचं बा आता नावं खरं तर नावं घेऊन बदनाम व्हायचं काम आहे. म्हणजे मी एखादं नाव घ्यायचं की लगेच असा संदेश जायला नको आहे की बाबा तुम्ही एखाद्या विशिष्ट ब्रँडचं नाव घेताय. त्यामुळं आपण घटक सांगू, म्हणजे समजा एखादा आपण आ आबामेक्टिन हा घटक आहे समजा, असं आपण बघूया. इमामेक्टिन आळीसाठी घेऊ आपण किंवा आबामेक्टिन आपण नागाळीसाठी घेऊ, असं बोलूया आपण. म्हणजे थोडं तो तात्पुरता तो विश्वास आपला राहिला पाहिजे, कारण काय होईल याचं खूप मोठे तोटे पण आहेत पुढे येऊन सांगताना. तर असं विचार करत असताना आपण आता आबामेक्टिन जर जर बघितलं आपण तर तो नागाळीसाठी आपल्याला होईल मॉलिक्युल आणि कोळीसाठी होईल, त्याचबरोबर थ्रिप्सवर थोडंफार आपण कंट्रोल मिळवू शकतो. तर असं जे मार्केटमध्ये अवेलेबल असणारी काय औषधं आहेत की त्यांचं तुम्ही जर वापर कर केला तर एका वेळेस तुम्ही बऱ्याच गोष्टीवर काम करू शकता. अशा अनेक औषधं आहेत बाजारामध्ये, तुम्हाला माहिती आहे, आता बऱ्याचपैकी तुम्हाला पासून माहिती आहे. आणि ही साधी साधीच औषधाबद्दल आपण बोलतोय. आपण अशा औषधाचा वापर करत नाही की जे नवीन आलेत किंवा फार त्याच्यासाठी खर्च करावा लागतो, अशी औषधं आपण वापरतच नाही. त्याच्यामुळं जी रेग्युलर औषधं आहेत ती डोळ्यासमोर ठेवा तुम्ही आणि त्या अँगलनं बघा. म्हणजे एकीकडं आपल्याला नागाळी असेल, कोळी असेल आणि थ्रिप्स असेल याच्यावर कायम कंट्रोल ठेवायचा आहे. दुसऱ्या बाजूला आपल्याला भुरी, डावणी आणि करपा याच्यावर कंट्रोल ठेवायचा आहे. आणि हे ठेवत असताना जे कॉम्बिनेशन असतात, आता प्रत्येक औषधामध्ये आपल्याला आपल्या सोयीसाठी किंवा आपल्या दोन दोन वेळा तीन तीन वेळा आपल्याला फवारण्या कराव्या लागू नये म्हणून एका ह्याच्यामध्ये दोन दोन घटक उपलब्ध असलेले बरेच मॉलिक्युल बाजार आहेत. आता आपण त्या बाब ह्या अँगलनं बघितलं, आता समजा आपण आता एखादं नाव घेऊया की बाबा कर्जेट आहे समजा, तर आपण त्याचा वापर करत असताना आपल्याला एम पंचेचाळीस असेल, म्हणजे मॅन्कोजेब घटक असणार घटक असेल किंवा सायमॅथो ह्या हा घटक असेल, तर या दोन्हीचं कॉम्बिनेशन असल्यामुळं तुम्हाला एक स्पर्शजन्य, एक सिस्टमॅटिक अशा पद्धतीनं दोन हे मिळतात. त्याच्यामध्ये तुम्ही डावणी असेल, भुरी असेल, करपा असेल, ह्याच्यावर चांगलं कंट्रोल मिळवू शकता. भले तुम्हाला भुरीवर मिळणार नाही, पण भुरी या दिवसात येत नाही, त्यामुळं हे जे मॉलिक्युल आहे ते करप्यासाठी चांगलं आहे तुम्हाला, विथ तुम्हाला डावणीसाठी चांगलं आहे, लेट ब्लाईटसाठी, अर्ली ब्लाईट्स, ह्या सगळ्यासाठी हे औषध एकदम परफेक्ट मॅच होतं टोमॅटोसारख्या पिकाला. तर अशी औषधांचा थोडासा आपल्याकडे स्टडी आपण आता करायला सुरुवात केली पाहिजे, कारण तो काळ आहे आताचा. काहीच मला माहिती नाही म्हणलं तर हे होणार नाही आणि कोणी येऊन सांगणार पण नाही आपल्याला. त्याच्यामुळं आपण बघा, म्हणजे एखादं उदाहरण दिलं, मग असं अनेक मी औषधं सांगू शकतो की त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक ॲड केलेले असतात. आता समजा स्वालचं आपण एर आर्यन, समजा आर्यनसारखा जर घटक घेतला, त्याच्यामध्ये तुम्हाला एम पंचेचाळीस मिळेल, टेबुकोनाझेल मिळेल, म्हणजे तुम्हाला फॉलिक्युअर मिळेल, म्हणजे फॉलिक्युअर असेल किंवा नेटिव्हमधला घटक असेल किंवा स्कोअरमधला घटक असेल तर तो टेबुकोनाझोल तुम्हाला मिळेल, किंवा त्याच्याबरोबर तुम्हाला आजुस्ट्रोबिन मिळेल. म्हणजे तुम्ही एका वेळेस तीन औषधं एका पॅकेटमध्ये तुम्हाला कॉम्बिनेशन करून दिलेले असतात. आता ह्याच्यामध्ये शास्त्र काय असतं की तुम्हाला समजा करपा आहे, एम पंचेचाळीस मोठ्या प्रमाणावर चांगली टक्केवारी त्याच्यामध्ये असल्यामुळे एकतर ते स्पर्शजन्य आहे, पटकन लागू होईल, त्याचे रिझल्ट चांगले येतील, तुम्हाला रोग लवकर येणार नाहीत. टेबुकोनाझोल तुम्हाला करप्यासाठी खूप चांगलं काम करेल, ते तुम्हाला भुरीसाठी चांगलं काम करेल, आणि तुमचं जे आजुस्ट्रोबिन आहे, म्हणजे स्ट्रोबिन गट हा मोठा गट आहे, आणि ते जर तुम्ही दिलं तर जे सिस्टमॅटिक म्हणजे लेट ब्लाईट असेल, अर्ली ब्लाईट असेल किंवा तुमचं डावणी असेल, याच्यामध्ये तुम्हाला ते सुद्धा घटक काम करून देऊ शकतं. आता असं असतंय की आपण हे जी सगळ्या फवारण्या करतो मित्रांनो, त्या म्हणजे आपण प्रिव्हेंटिव्ह करतो, क्युरेटिव्ह करत नाही. आता प्रिव्हेंटिव्हच का करायच्या, म्हणजे ज्यावेळेस ही कॉम्बिनेशन आपण घेतो ती सौम्य जरी असली तरी तो रोगच आलेला नसल्यामुळं त्याचा आपल्याला फारसा विचार करायची गरज पडत नाही. परंतु ही रेग्युलर फवारण्या सोडून ज्यावेळेस एखाद्या परफेक्ट रोगाचा अटॅक होत असतो आपल्यावर, समजा करपाचा आहे, तर त्याच्यासाठी वेगळ्या फवारण्या करप्याच्या सेपरेट घ्याव्या लागतात, म्हणजे त्याची टक्केवारी थोडीशी मॉलिक्युलची वाढवून त्याच्यामध्ये ॲड केलेली असते. त्याच्यामुळं आपल्याला पटकन त्याच्यावर कंट्रोल पाहिजे असतं, आणि या आपल्या ज्या फवारण्यात रेग्युलर त्या आपल्या प्रिव्हेंटिव्हमधल्या असतात की त्या रोग यायच्या आधी आपण मारतोय म्हणून टक्केवारी कमी जास्त त्याच्यामध्ये चालू शकते. आता समजा भुरीचा अटॅक झाला किंवा डावणीचा अटॅक झाला तर त्यावेळेस आपल्याला स्पेशल डावणीसाठी म्हणजे तुम्हाला समजा तिथं का कॅब्रिटॉप मार, आता हे नावं मी खरं तर तुमचा माझ्यावर विश्वास आहे असं समजून ह्याच्यामध्ये हे नावं घेतोय, कारण हे सगळं शास्त्र आपल्याला सगळं माहिती आहे, नावं घ्यायचं काय मार्केटमध्ये खरं राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळं ती बदनामी टाळायसाठी आपण हे सगळं करतोय. आणि हे जर समजा आपण समजा अशी काय औषधं आहेत जी प्युअर म्हणजे चांगल्या पद्धतीनं आता अशी मला ते लगेच तोंडावर नावं येत आहेत, पण आता ते खरं तर प्रत्येक नाव इथं घेणं योग्य ठरणार नाही. तर ही जी नावं आहेत, समजा तुम्ही कस्टोडिया वापरत असाल, कस्टोडिया वापरलं तुम्ही किंवा तुम्हाला अटॅक वाटतोय तर तुम्ही मेलोडी वापरू शकता, मेलोडी वापरलं तर तुम्ही आमिस्टार वापरू शकता. असं तुम्ही त्या ह्याच्यामध्ये डावणीसाठी तुम्ही ते काम करू शकता, आला म्हणजे तो रोग आला असेल तर. पण जर तुमच्यात रोगच तो आला नसेल तर निश्चितपणानं तुम्हाला ही जी औषधं आहेत या औषधामध्ये आता तुम्ही साधं ताकद जरी घेतलं तरी त्याच्यामध्ये तुम्हाला कॅप्टन मिळेल, त्याच्यामध्ये तुम्हाला हेक्झाकोनॅझोल मिळेल आणि मग त्या दोन्हीचं कॉम्बिनेशन केल्यामुळे तुम्हाला मग तिन्हीवर कंट्रोल मिळू शकतं. आता हे रेग्युलर औषध आहेत म्हणून मी नाव घ्यायचं का टाळतो, ही रेग्युलर आहे, तुम्ही वापरताय, मी वापरतोय, आपण सगळेजण, आणि हे मल्टीनॅशनल कंपनीचे औषध आहेत, म्हणजे हे याच्याबद्दल तसं बोलायला आपल्याला काय वाटायला हरकत नाही, परंतु ही औषधं आपण सर्रास वापरणारे औषध आहेत. तर ही औषधं जर आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये वापरली आणि रोग आल्यानंतर जर स्पेसिफिक औषधं वापरली, आता समजा भुरी झाले, आपण निसोडियमसारखा स्प्रे त्याच्यावर करू शकतो. आपल्याला समजा करपा आलाय तर फॉलिक्युलर अँट्राकॉलसारखा आपण स्प्रे करू शकतो. आता बरंच मी सांगतोय म्हणजे, तर अशा पद्धतीनं जर आपण पिकाच्या अवस्था बघून जर स्प्रे व्यवस्थापन तयार केलं, प्रिव्हेंटिव्हमध्ये जर दोन दोन तीन तीन मॉलिक्युल आपल्याला एकत्र मिळत असतील तशा जर मॉलिक्युलचा आपण वापर केला तर निश्चितपणानं जाता जाता म्हणजे समजा जाता जाता आपण तिन्हीवर काम करून गेलो, म्हणजे करपा आला, भुरी आली, डावणी आला, आणि सगळ्यावर जर आपल्याला एखादं मॉल आता आर्यनसारखं मॉलिक्युल जर आपल्याला तिन्ही एकत्र देणार असेल तर आपण ते वापरलं तर निश्चितपणानं त्याचा आपल्याला फायदा होतो, आपल्या फवारण्यामध्ये बचत होते, आपल्या पैशामध्ये बचत होते, पिकाला त्याचा खूप मोठा फायदा होतो. सगळं असं हे सगळं आपल्याला मार्केटमधलं हे सगळं चांगलं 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 सगळं बघून गोळा करून आपलं स्प्रे सिलेक्शन आपल्याला करावं लागतंय. आता याच्यामध्ये पिकाच्या अवस्था खूप महत्त्वाच्या असतात. म्हणजे मी परवासुद्धा सांगितलं की तुम्ही छोट्या ज्या पिकाला खूप काळ डोक्यावर घ्यायचं नाही, म्हणजे त्याला नैसर्गिकरित्या एक चांगली ताकद येऊ द्यायची आहे, त्याच्यामध्ये फक्त आपल्याला नागाळीसारखा एखादा अटॅक त्या वयात अटॅक मुळात होत नाही, हे तुमचं ऑब्झर्वेशन असेल नसेल, कीटक मात्र आपल्याला सांभाळावे लागतात. म्हणून आपण साधं आपण साध्या साध्या जरी सुरुवातीला फवारण्या केल्या, एखादी दुसरी फवारणी केली तर फार त्याला ब बघायचं, कारण त्याला पान पण नाही, त्याचं शरीर पण बारकं आहे, त्याला फार मोठा व्याप पण नाही आहे, त्याला फार मोठ्या पानांची पण गर्दी नाही आहे, त्याच्यामुळं त्याच्यावर फार मोठे अटॅक होतच नाहीत मुळात. तर आणि त्याच्यामध्ये एनर्जीच एवढी आहे, सुरुवातच त्याची अशी आहे की ती सुरुवात झाली त्याच्या आयुष्याला आणि त्या तेवढ्या पिरियडमध्ये ते रोगाला बळी पडत नसते, हे मातीकडून आपण शिकलो आहे. आणि त्याच्यामुळं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये थोडासा खर्च कमी करा आणि तो जो खर्च आहे रिझर्व ठेवलेला तो खर्च तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये प्रवेश करता, म्हणजे तुमचं झाड ज्यावेळेस फुटवा काढायला लागतं, त्याला कळी दिसायला लागते तुम्हाला, त्याचं फळामध्ये आता तुम्हाला तिथं लक्षात यायला पाहिजे की बाबा जे झाड आपलं छोटं होतं आजपर्यंत, तर ते झाड आता फुलांनी बहरले आणि त्याला फळामध्ये रूपांतर करून घ्यायचं आहे स्वतःचं, तर त्यावेळेस त्याला एनर्जी जी पाहिजे, तो बूस्टर पाहिजे, तो बूस्टर मात्र त्याला निश्चितपणाने मिळाला पाहिजे. आणि मग तुम्ही ज्यावेळेस ह्या फेजमध्ये येता त्यावेळेस तुमच्याकडून असं अपेक्षित आहे की या तुमच्या नुसत्या बुरशीनाशक, कीटकनाशक वापरून तुम्ही झाडाची ताकद कमी करण्यापेक्षा त्याच्यासोबत तुम्ही समजा एखादं कीटकनाशकासोबत एखादं टॉनिक तुम्ही तिथं देणं गरजेचं आहे, ना की तिथं सारखंच तुम्ही कीटकनाशक बुरशीनाशक असं सगळं कॉम्बिनेशन न करता आजच्या स्प्रेमध्ये तुम्ही समजा एखाद्या बुरशीनाशकासोबत एक टॉनिक असेल, तुम्ही काय हार्मोन्स देऊ शकता त्या सगळ्या पिरियडमध्ये. हार्मोन्समध्ये तुम्ही ऑक्झिन देऊ शकता, सायटोकायनिन देऊ शकता, बरीच हार्मोन्स आहेत जे काम चांगलं काम करून घेऊ शकतात झाडाकडनं, किंवा झाडाला त्या सगळ्या प्रक्रियेमधनं पुढे येत असताना त्याला तो सपोर्ट देत असतात आणि त्याच्याकडून ते काम चांगल्या पद्धतीने होत असतं. त्याच्यामध्ये आपली फुलकल फुल फुलकळी ड्रॉपिंग होण्याचा विषय असेल किंवा या सगळ्या अवस्थामध्ये येणारा जो ट्रेस आहे, म्हणजे समजा जास्तीचं काम करावं लागतं झाडाला, तर त्याच्यामुळं जो ताण येणार आहे तो ताण पण येणार नाही आणि चांगलं ही प्रोसेस जी लेनली चालणार आहे, म्हणजे हा सगळा झाडाला येणारा जो आळस आहे तो झाडानं झटकून टाकला पाहिजे, अशा पद्धतीची मॉलिक्युलसुद्धा बाजारामध्ये आपल्याला भेटतात. आता ते सुरुवातीलाच बऱ्यापैकी याच्यामध्ये अमिनो ॲसिड असतील, फुलविक ॲसिड असतील, हे जे ॲसिड्स आहेत तर हे ॲसिड्स खूप मोठे काम करत असतात आणि त्याचा जो वापर आहे फक्त याच पिरियडमध्ये आपल्याला करणं गरजेचं असतंय. कारण सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह अवस्था जी झाडाची आहे, जन्मल्यापासून मरेपर्यंत जे झाड आहे त्याची सगळ्यात सगळ्यात जर ॲक्टिव्ह अवस्था कुठली असेल तर ती अवस्था आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला ताकद ही त्याला अतिरिक्त ताकद, म्हणजे ते ते ताकद तर त्याच्यामध्ये त्याच्या लाईफ सायकलमध्ये सगळ्यात जास्त ताकद ही त्याच पिरियडमध्ये असते, तरीसुद्धा त्याला अजून ताकद देण्याचं काम आपल्याला करावं लागत असतं. आणि तुमच्या नजरेमध्ये ही गोष्ट आली पाहिजे की आपल्या झाडाला आता थोडंसं काम वाढवायचं आहे आणि मग आपलंसुद्धा आपण त्याच्यावर लक्ष देणं आपलं काम आहे. आपण शेतकरी आहे, आपण मीडिएटर आहे, म्हणजे त्याच्या सगळ्या अडचणी सोडवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. आणि मग जर समजा आपण नाही दिलं तर काय होऊ शकतं, तर जी एनर्जी त्यानं रिझर्व्ह ठेवली आहे तर त्या एनर्जीमधून जर ताकद जर तिकडं डिवाईड झाली, फुलांचं सेटिंग करण्यामध्ये, साईज करण्यामध्ये जर गेली तर रोगाचा अटॅक पटकन होऊ शकतो. कारण शास्त्र असं आहे की हे सगळं त्याला लागत असताना त्याला जी ह्याची गरज आहे ती जर नाही दिली तर त्याची रिझर्व्ह ताकद या सगळ्या गोष्टीसाठी खर्च होईल आणि मग रोगासाठी लागणारी ताकद कमी पडेल आणि मग हे वातावरण सातत्याने बदलत असतं, या बदलत्या वातावरणामध्ये निश्चितपणानं रोगाचे त्याच्यावर अटॅक होऊ शकतात. मग अटॅक झाल्यानंतर पळापळ करून नुकसान ठरलेलं असतंय, परत आपण ते रिकवर नाही करू शकत. एक वेळ आपण रोग थांबवू शकतो पण फल झा होणारं ड्रॉपिंग असेल किंवा त्याची थांबलेली ग्रोथ असेल, या सगळ्या गोष्टी परत परत पुन्हा अडचणीच्या होत जातात आणि मग त्याचा परिणाम आपल्या उत्पादनावर होत असतो. त्याच्यामुळं ह्या सगळ्या तुम्ही अवस्था ज्या आहेत या अवस्थाकडे तुम्ही सातत्यानं बघितलं पाहिजे. पानांची सुद्धा एक प्युरिटी असते, म्हणजे पानसुद्धा तुम्ही किती सांभाळता पानाला त्याच्यावर सुद्धा खूप मोठा रोल आहे. कारण तुमचं पान, तुमचं सातत्यानं लक्ष पाहिजे पानावर की बाबा पान ॲक्टिव्ह आहे का, पानाला कुठं डिफिशियन्सी दिसत आहेत का, त्याचं कुठं आरोग्य म्हणजे पानांचं सुद्धा म्हणजे मॅग्नेशियम कमतरता असेल तर पान अन्ननिर्मितीच्या क्रियेमध्ये बाधा येणार आहे. फेरस डिफिशियन्सी फार मोठ्या प्रमाणावर दाखवत असतं, त्यामुळे फेरससुद्धा तिथं कमी आहे का बघितलं पाहिजे. हे सगळ्या गोष्टीवर आपलं बारीक लक्ष असायला पाहिजे. आणि मग तुम्ही त्या स्प्रेमधून एखादा स्प्रे तुम्ही या सगळ्या गोष्टीसाठी घेऊ शकता. सोपं तुम्ही फेरस मारू शकता, झिंक मारू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही हार्मोन्स देऊ शकता. एखादा जर तुम्ही असा असा एकदम जबरदस्त असा स्प्रे जर घेतला, सगळ्या डिफिशियन्सी संपल्या तर तुमचा एक लॉट असा सेटिंग होऊन निघतो, त्याच्यामध्ये झाड अजिबात बळी पडत नाही. त्याच्यामुळे हे एक कला आहे, म्हणजे हे शास्त्र आहे, तुम्हाला ते बांधावं लागेल. मला एखाद्या ह्याच्यावर कमेंट करून एखादी फवारणी मी सांगून हा विषय सुटणारा नाही भावांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला डीपमध्ये जावं लागेल. म्हणून मी हा विषय खरं तर टाळत आलो आहे. अजून थोड्या दिवसानंतर ज्यावेळेस तुम्ही मला जसं फॉलो करताय, प्रत्येक व्हिडिओ तुम्ही मन लावून बघताय, तर हे बघत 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 मी तिथं घेऊन तुम्हाला येणार आहे. आणि ज्यावेळेस मी या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडेन, म्हणजे मी मे बी समजा मला ह्या उद्या गोष्टीच करायच्या नसतील तर हे ज्ञान दिल्याशिवाय तरी मी तुम्हाला सोडून जाणार नाही. ही जी माझी तुम्हाला खात्री आहे की मी हे सगळं नॉलेज जे आहे हे कसं असतंय, काय असतंय, कुठलं मॉलिक्युल कसं वापराय, मी नावासहित सुद्धा उद्या सांगायला बसलोय. त्याच्यामुळं आज लगेच आपण ह्या गोष्टीला सुरुवात करणं कुठंतरी मला असं युक्तिक वाटत नाही. तसा किचकट अनुभवातनं येणारा हा सगळा विषय आहे. एखादी कंपनी जसा रिझल्ट काढून देऊ शकत नाही त्याच्यापेक्षा दहापट रिझल्ट मी काढून देऊ शकतो. एवढी पी एच डी या सगळ्या विषयामध्ये माझे झालेली आहे. कुठल्या ह्याच्यामध्ये जी ए कधी द्यायचा, तुमचं हार्मोन्स कधी द्यायचे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ग्रोथ कशा कमी करायच्या, ग्रोथ कशा मेंटेन ठेवायच्या, ग्रोथ वाढीनं काय होतं, अतिरिक्त ग्रोथ कशी आपल्याला तोटा देते, मग तिला कसं मर्यादेत ठेवायचं, खूप असं सायन्स आहे हे सगळं. आणि हे अनुभवात येते, म्हणजे हे तुम्ही कुठं लेक्चरला बसलं कुणालाच माहीत नाही. हे माहिती असणारा तुमच्या प्लॉटवर तुमची क्लायमेटिकल कंडिशन आजची कशी आहे त्याला जर नाही जुळवलं आणि नुसतं विद्यापीठात बसून जर तुम्ही ह्याचं नॉलेज घेतलं, ह्याचा काय काडीचा सुद्धा इथं उपयोग होत नाही. आपल्या प्लॉटची ग्रोथ असेल, आजची ग्रोथ असेल, आजची कंडिशन असेल, त्याची सुदृढपणा असेल आणि आजचं वातावरण असेल, ह्याला जर आपण मेळ घालू शकलो तरच हे शास्त्र योग्य ठरतं. नाहीतरी मला कुठंतरी चार खोल्याच्या आत काहीतरी शिकवलंय म्हणून या प्लॉटवर आलं तर ते अजिबात संयुक्तिक ठरत नाही. म्हणून करता त्या भानगडीत पडू नका. आपल्याला वेळ येईल तसं हे सगळं शिकायचं आहे. आधी आपण विषय असा हाती घेतला आहे, मातीला सांभाळायचा आहे, पिकांची ताकद वाढवायची आहे, उत्पादन चांगल्या पद्धतीने घेण्यासाठी ज्या चुका करतोय त्या टाळायच्या आहेत. जर हे तुम्ही टप्प्याटप्प्यानं कराल तर तुम्हाला हळूहळू रिझल्ट येतील. माझं खरं वाटलं तर तुम्ही माझ्या गोष्टी मन लावून ऐकाल आणि त्यातून तुम्हाला हे सगळं नॉलेज पुढं जाऊन मिळेल. म्हणूनच मी म्हणत आलोय की शेतीमधले व्हिडिओ हे लाईक कमेंटसाठी नसतात, शेअरिंगसाठी नसतात. याच्यावर नुसतं आपण पब्लिसिटी करून उपयोग नाही. मी जर तुम्हाला येऊन काही बोलायला लागलो, मी काही सांगायला लागलो, तर तुम्ही सुद्धा सगळी हुशार असता आणि तुम्हाला हे सगळ्या गोष्टी कळत असतात. प्रत्येक शब्द तुम्ही जज करताय, तुम्ही ते तपासताय, त्याच्यामुळं तुम्हाला हे मी बोलतो ते सगळ्या गोष्टी कळतायत. आपण हळूहळू टप्प्याटप्प्याने सगळे विषय घेऊया. शेवटी जिथं आपली प्रचंड लुबाडणूक होते तिथं फार मोठं अज्ञानपण आहे आपलं, आणि ते अज्ञान आपण झाकण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे मला लय कळतंय किंवा मला त्याची काय लय टेन्शन घ्यायची गरज नाही असं वाटतं, परंतु तिथंच खरी ज्ञानबाची मेख असते. ते शिकावं लागणार आहे आपल्याला आणि ते शिकूया. फार अवघड नाही, म्हणजे आपल्यासाठी तर काहीच अवघड नाही. आपण एकदा नजर टाकली म्हणजे तुमच्या नजरेतली धारसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे आणि ती धार तुम्हाला आणल्याशिवाय आपण पण स्वस्थ बसणार नाही. तुम्हाला ती धार तुमच्या पिकाकडे बघितलं, नजर टाकली की तुम्हाला काय करावं लागतं हे नियोजन तुम्हाला कळल्याशिवाय राहणार नाही. अशी प्रॅक्टिस तुमच्या सर्वांना द्यायची आहे मला. खरं तर मी आता शिक्षकाच्या भूमिकेत आहे आणि आजची जी पोरं आहेत जी अपेक्षेनं शेतीमध्ये उतरले त्यांना एक शेतीतले विद्यार्थी म्हणून, भावी शेतकरी म्हणून आपण त्यांच्याकडे बघतोय. चांगलं पुढं आणावं लागणार आहे, कारण त्याच्यामुळं खूप मोठ्या गोष्टींचा ऱ्हास होतोय. आता खरं तर अतिरिक्त आपण कायम बोलतच आलोय पोस्टवर, त्याच्यामुळे तो विषय आता थांबवूया. पण जसं आपण औषधांना नावं ठेवतो तसं औषधामध्ये खूप चांगले गुण पण असतात. बरीच औषधं अशी असतात की ती बनवत असताना त्याच्यामध्ये पिकांसाठी म्हणजे माझ्या औषधाचा रिझल्ट आला पाहिजे म्हणून अतिरिक्त न्यूट्रियन्स त्याच्यामध्ये देण्याचं काम पण कंपन्या करतात. म्हणजे आपण पूर्वी आमरस खायचो आणि पुन्हा एक पद्धत आली, आमरसामध्ये सुद्धा तूप ओतायची पद्धत आली, म्हणजे टेस्ट अजून चांगली आली पाहिजे. तर तसंच आहे याचं, म्हणजे औषधं बनवताना तुमच्या पिकाला काळोखी आली पाहिजे, तेजगी आली पाहिजे म्हणून औषधामध्ये सुद्धा तूप टाकलं जातं किंवा न्यूट्रिशन टाकले जातात. आणि हे आपल्याला कळलं पाहिजे हे कसं चालतं. औषधाचा कंपन्यांना सुद्धा रिझल्ट पाहिजे असतो आणि त्याच्यासाठी कंपन्यासुद्धा बरंच काही करत असतात. काही मॉलिक्युल अशा असतात त्याच्या किमती जास्त असतात, पण त्या का जास्त असतात याच्याबद्दल पण आपल्याला माहिती नाही. मग असं खूप आहे, हा सगळा समुद्र आहे आणि ह्या समुद्रातनं आपण किती आत्मसात करतोय हा आपला विषय आहे. त्याच्यामुळं बोलत राहूया, समजून घेत राहूया आणि बरेच दिवस आपण हे करणार असतो. हा संवाद काय आपला थांबणारा नाही. आता आपण सरळ चालू केले, एखादा रॉंग साईडनं आला तर त्याला ब्लॉक करायचं, म्हणजे तो आपल्या उपयोगाचाच नाही, त्याच्यामुळे त्याला ब्लॉक केल्याशिवाय आपल्याला चालणार नाही. आपल्या फेस टू फेस आपल्याला ज्याला आपलं पटते त्याच्याशीच आपल्याला संवाद साधायचा आहे. रॉंग साईडनं कुणी आलं तर त्याला आपल्याला बगल देऊन आपल्याला ब्लॉक करून आपल्याला पुढं जायचं आहे. त्याच्यामुळं सकारात्मक राहूया. मोठा संघर्ष आहे, पिढ्यानपिढ्याचा संघर्ष आहे, आपल्याला तो यशस्वी करायचा आहे. त्याच्यामुळं नो निगेटिव्ह कमेंट्स, त्यांच्याकडं आपल्याला लक्ष द्यायचं नाही, त्यांना आपल्याला सोडून आपल्याला हे सगळं काम पुढे घेऊन जायचं आहे. तुमचा सपोर्ट आहे म्हणून मी रोज तुमच्याशी संवाद साधतोय. बाकी कसा वाटतोय व्हिडिओ, कशी वाटते माहिती तुम्ही पण सांगा. शेवटी मी पण फार काय अभ्यास करून व्हिडिओ करत नाही, जे मनात येतं ते मी बोलत असतोय. अजून काय राहत असेल ह्याच्यामध्ये, समजा तुमची एक अपेक्षा आहे की बाबा ह्याच्यावर थोडंसं आलं पाहिजे, तर तसं तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण तसं पण प्रयत्न करूया चांगल्या पद्धतीनं माहिती देण्याचा. आजचा संवाद या ठिकाणी इथंच थांबूया. धन्यवाद.